ख्रिसमस व नववर्षाच्या निमित्ताने खरेदी करा पवन मोबाईल आणि इलेक्ट्रॉनिक्स मध्ये. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neck band free मिळण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000 रुपयांची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25 टक्क्यांपर्यंतची सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. Mobile 7666613546. अभिनेता सयाजी शिंदे झाले शिक्षक, शिकवला निसर्गाचा धडा. चला जाणूया नदीला या अभियानांतर्गत पदयात्रा आज पलूस तालुक्यातील कृष्णाकाठ आमणापूर येथे आल्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीने या यात्रेचे जोरदार स्वागत करण्यात आले. या यात्रेत सिने अभिनेते सयाजी शिंदे, उद्योजक गिरीश चित्रे, कृष्णा नदी समन्वयक डॉक्टर मनोज पाटील सांगली, संदीप नाझरे, वैभव उगळे यांचा समावेश होता. यावेळी अभिनेते सयाजी शिंदे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. विद्यार्थ्यांना माणूस, देव आणि झाड यातील फरक विचारला. आजूबाजूचा निसर्ग, आकाशात उडणारे पक्षी याविषयी जाणून घेण्याची उत्सुकता आपणास असली पाहिजे याविषयी संवाद साधला. तसेच निर्माल्य नदीत टाकू नका, नदी प्रदूषणाबाबत पालकांना समजावून सांगा असे मार्गदर्शन केले. नदीचे पर्यावरणीय महत्त्व विद्यार्थ्यांना पटवून दिले. यावेळी प्रगती विद्या मंदिरचे मुख्याध्यापक Jeevan Kamble, J R. Gawade, J A. Mulla, S L. Patil, Samina Wankar, Vrushali Patil या शिक्षकांशीही संवाद साधला. यावेळी आमणापूर ग्रामपंचायतीचे माजी सरपंच आकाराम पाटील, आदम सुतार, मोहसिन सुतार, दत्ता उतरे, अनमोल राडे, महादेव पवार यांच्यासह आमणापूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पदयात्रेत पेठवडगाव येथील निसर्गप्रेमी मित्र, पेठवडगाव अध्यक्ष डॉक्टर अमोल पाटील, संदीप पाटील, डॉक्टर निलिमा पाटील, बाजीराव माळी आदी निसर्गप्रेमी या यात्रेत सहभागी झाले.
माणूस, झाड आणि देव याच्यातला फरक काय सांगा?
माणूस, झाड आणि देव.
कोण सांगेल मला आणि लवकर पटकन ज्याला उठेल त्याने सांगा. हा, जे वाटेल ते सांगा. माणूस, झाड आणि देव याच्यातला फरक काय सांगा?
माणूस बोलू शकतो, चालू शकतो.
हात वर करून उठून सांगायचं.
उठून उठून सांगा.
सांगा, कोण सांगते? सांगा लवकर.
सांगा की चुकू दे, सांगा.
उभा राहून सांगा की.
उभा राहून, उभा राहून पाटील. पाटील, उभा राहा, उभा राहा.
हा, सांग.